नमस्कार मित्रांनो, तर आपण आज नवीन गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत की लाडकी बहीण योजना नवीन ऑप्शन, पैसे वसूल होणार, जाणून घ्या. माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र असून पैसे मिळाले असले तरीही पैसे होणार वसूल, नवीन निर्णय आला. Ladki Bahin new rule. Ladki Bahin new rule. गेल्या 4 महिन्यांपासून लाडकी बहीण योजना समाजात मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. या कालावधीत या योजनेत सरकारने अनेक महत्त्वाचे बदल केले आहेत. नुकतेच योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर दोन नवीन बदल जाहीर करण्यात आले आहेत. या बदलांवर सविस्तर जाणून घेऊया. पहिला बदल, इतर योजनांचा लाभ घेतलेल्या महिलांसाठी अट. लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार जर एखादी महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असेल तर तिला या योजनेचा लाभ मिळणार नाही. विशेषतः संजय गांधी निराधार योजना लाभार्थी महिलांसाठी नवीन अटी लागू करण्यात आल्या आहेत. ज्या महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्या नावासमोर संकेतस्थळावर यस असा उल्लेख केला जातो. ज्या महिला योजनेचा लाभ घेत नाहीत त्यांच्या नावासमोर नो असा पर्याय दिसतो. याशिवाय संजय गांधी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणे थांबणार आहे. इतकेच नव्हे तर महिलांना आधी घेतलेला लाभ सरकारकडून परत वसूल केला जाण्याची शक्यता आहे. दुसरा बदल, आर्थिक लाभाची तपशीलवार माहिती. आता लाडकी बहीण योजनेच्या संकेतस्थळांवर महिलांना त्यांच्या आर्थिक लाभाची संपूर्ण माहिती उपलब्ध होईल. त्यामध्ये खालील गोष्टी समाविष्ट असतील. आतापर्यंत योजनेअंतर्गत मिळालेली रक्कम, ही रक्कम कोणत्या बँकेत जमा झाली आहे, पैसा जमा होण्याची तारीख. या बदलांमुळे लाभार्थ्यांना त्यांचा आर्थिक हिशोब अधिक पारदर्शकपणे पाहता येईल. संकेतस्थळावरील मर्यादा. हे दोन्ही बदल फक्त लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज केलेल्या महिलांसाठीच लागू आहेत. नारी शक्ती दूत या मोबाईल ॲप्लिकेशनवर सध्या असे कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत.
तर सध्या आपण जाणून घेऊया सध्याची राज्याची परिस्थिती. तर नवीन मुख्यमंत्री कोण असणार याचा प्रश्न सर्वांच्या मनात पडलेला आहे. तर परवाच्या दिवशी माननीय काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री होण्यासाठी माझा काहीही आक्षेप नाही, म्हणजे माझा जो काही म्हणजे जे भाजपचे पक्षश्रेष्ठी असतील ते जे निर्णय घेतील त्यांच्या निर्णयाला माझा म्हणजे सपोर्ट आहे बुवा. तर मी या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये मी नाही, असे त्यांनी परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्टपणे सांगून दिले. तर आता संख्याबळामध्ये महायुतीमध्ये भाजप या पक्षाला सर्वाधिक जास्त जे उमेदवार निवडून आले आहेत तर त्यांचाच मुख्यमंत्री होईल अशी सर्वत्र चर्चा आहे. तर काल माननीय काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे तिन्ही मोठे नेते काल दिल्लीला अमित शहा साहेबांसोबत बैठक घेणार आहेत आणि तिथं निर्णय होईल आणि तिथला काही निर्णय असेल तो पुढे नरेंद्र मोदी जे आपले पंतप्रधान आहेत त्यांच्याकडे हा निर्णय जो काय असेल तो निर्णय फायनल होईल. नंतर मुख्यमंत्री जे आहेत महाराष्ट्राला ते कोणता चेहरा भेटेल ह्या त्यांच्या मीटिंगमध्ये डिक्लेअर होईल. आणि दुसरी गोष्ट, NCP पक्ष जो आहे अजित पवार गट, यांनी आता कालच अनाऊन्स केलं की ते दिल्ली विधानसभा निवडणूक लढवणार आहेत. तशी त्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स पण घेतलेली आहे. आणि सध्या त्यांच्या पक्षामध्ये जे टॉप लीडर आहेत प्रफुल्ल पटेल साहेब आणि सुनील तटकरे साहेब हे दोघेसुद्धा त्यांच्यासोबत काल पत्रकार परिषदेमध्ये दिल्लीला अजित पवार साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये तिथे दोघीही जण उपस्थित होते. त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे त्यांच्या आंतरिक अशा गोष्टी समजत आहेत की ते पूर्ण देशामध्ये त्यांचं जे नॅशनल काँग्रेस पक्ष जो आहे अजित पवार गट हा त्यांचा वाढवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आणि त्यांनी असंही स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही आता परिपूर्ण पूर्ण देशामध्ये NCPचं अजित पवार गट यांचं नेटवर्क उभं करू, कार्यकर्ते उभं करू आणि जेवढ्या पण निवडणुका येतील त्या निवडणुकांमध्ये आम्ही सहभाग घेऊ. दुसरं आहे महाराष्ट्र राज्याच्या ज्या महानगरपालिका ज्या निवडणुका आहेत त्या पण आता लवकरात लवकर लागू होतील. तर त्यासाठी भाजपने खूप मोठा अजेंडा हातात घेतलेला आहे की ते म्हणतायत की आम्हाला मुंबई महानगरपालिकेवर आमचा झेंडा फडकवायचा आहे. त्यासाठी ते त्यांची रणनीती बनवणार आहेत. Thank you.